नमस्कार दोस्तानो, काय राव आज पुण्याला जाऊ दिलं नाही मला. बघा दोन दोन बुलेट आहे त्या, इथे एक बुलेट आहे, पलीकडे एक बुलेट आहे. ही हाय विनायक दादाची बुलेट बघा, आणि पलीकडे जे ते आहे ते आपली आहे बुलेट. अजून नंबर बिंबर काय बसवलं नाही काय नाही. तर आज विनायक दादा प्रसाद दादा आलती घरी, तुम्हाला सांगतो बिचारीनं आज धिंगाणा घातला सकाळ सकाळी, जाऊ दिलं नाही. इतकं म्हणजे आज घरी तांडातांडी झाली जरा, त्यामुळं विनायक दादाला म्हणलं जावं म्हणलं तुमची. मग ह्यांनी इथं गाडी लावली आहे, गेली त्यांची तीच गेली. बाबा काय करायचं, माझं काम होतं बंपर ही गाडीला घेऊन यायचं होतं, ते खालचं अजून बरंच काय काय लागतंय ते गाडीला घेऊन यायचं होतं, जाऊ दिलं नाही. धिंगाणा घालण्यापेक्षा जाऊ दिला मग जायला काय नाही, मी लगेच गेलो असतो, ते तर भेटतो का मी. पण भानगड काय होते, ही आटली घरात, हिनं जाताना घर किरकिर चालू केलं का पुढं माझं कामच होत नाही आणि काय ना काय नुकसान होतं. या कटकट हिनं चालू केली, नुकसान होतंय काय तर, म्हणून तुम्हाला सांगतो मी गेलो नाही. नाही हिला कोण भिवून थांबतं का मी, मी अजिबात थांबलो नसतो. पण हिनं कालावा चालू केल्या म्हणून जरा थोडं जरा ही झाली, त्यामुळं नकोच म्हणलं. विनायक दादाला प्रसाद दादाला म्हणलं मग तुम्हीच जावा, मग तीच गेली बघा. आणि त्यांनाच सांगितलं माझं काम करून यायला, मग पैसे पाठवतो म्हणलं, घेऊन या म्हणलं. ती बंपर बंपर पुण्यात जरा स्वस्त भेटते ना, इकडं जरा शोरूमला लय महाग भेटते. पाठवतो म्हणलं पैसे, तिथं गेल्यानं फोन करा, गेल्यापर्यंत त्यांच्या गाडीला पण तिथनंच आणलं होतं, पाठवतो म्हणलं मग तिथं घेऊन या येताना येतो म्हणली. मग काय करायचं आहे त्यांना सांगितलं समजून. उशीरच्या चला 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 मध्ये द्यावं, आम्हाला पण जोडीदार होतंय, आम्हाला पण करमत नाही, आम्ही एक दोघं तिघं ती दोघं तिघं जण आलती आणि मी असे चौघजण जाणार होतो. पण काय करायचं आहे, सकाळ सकाळी नाट लावला. श्रावणी आहे म्हणलं कशाला कटकट कराय बिना कामाची, श्रावण महिना धरलाय आपण, श्रावणी धरली जिंदगीत पहिल्यांदा धरले आपण, नकोच म्हणलं. कटकट केल्यानं पुढं नुकसान होण्यापेक्षा आपलं जाग्यावर बसलेलं बरं, म्हणून बघा आज बसलो इथं. जायचं दवाखान्यात, ही डोळं एक लय ताप करायला लागले, या गोळ्या संपत आले त्या, त्यानं काय फरक पडणार, ते डोळा असं उघडताना हे दुखतोय, रग आहे अजून ह्या डोळ्यात हो. त्यामुळं आपलं डॉक्टरला एकदा दाखवून दिलं की मग काय टेन्शन नाही. पोरं बसली ती बघा, अंकिताला ही शाळेत सोडलं या, मोनाला ही मोना ही मोनाच म्हणतो गोडा, तू काय बरं गेली ना शाळेत? हा उद्यापासून जायचं बघा आता पण. हो पोरं बसली ती माया बहुतरी खेळत बघा. काय गाणं उभा राहा, पूनमचं चालू आहे तिकडं रेडा की बांधायचं आपलं. उभा राहा ना, उभा राहा.
उभा राहा. बिचारी तुम्हाला सांगतो हल्ली सुद्धा नाही. जोपर्यंत विनायक दादा इथनं गाडी हल्ली नाही तर तोपर्यंत इथनं हल्ली सुद्धा नाही. तिला काय वाटलं मी जाय, मी तिला भिवून मुळात राहिलोच नाही, भिलोच नाही. फक्त काय आटणूक होतीये. काय आले काय हा, काय उठली का? आटणूक मागं होती म्हणून आपलं घर सोडलं नाही. आणो आणो काय आणो बापू गुड्डा खेळतीत बघा इथं. खेळा काय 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 लेकरं बघा, मी बसलो का पट सोडत नाही की. खेळा इथं, उठू नका हो. आज बघा झाडं कोळपाव म्हणतोय जरा, खुरपाव इकडून जरा कुदळून बिदळून जरा करावं. झाडा काय झालंय, गावात लय आलाय, झाडं लावली पर ही चिटी चिटी पावसामुळं झाडात गावात लय आलंय बघा हे. त्यामुळं म्हटलं बघू आता यांचं होते का नाही आपल्या फोन करायचं. पुन्हा म्हणले माझी मी खुरपती, मग बघूया आता. मग बाकी काय चाललंय दोस्तांनो, बरं आहे का? रोजचंच आपलं किटकिट आपलं इलाज नाही. विनायक दादा चावी सुद्धा ठेवून गेले भावा गाडीला, बघितलं का बघा गाडीला चावी सुद्धा ठेवून गेली. आता कुठं न्यायचे तिकडे न्या, पण का करायचं, आपली आपली गाडी आहे. आपली असताना नसती तरी एक ठीक आहे की, आपली असताना दुसऱ्याची न्यायची म्हणल्यावर ना ती हाती केल्यागत होतंय, बरोबर आहे ना. बाजरी लय जोरात आली बरं का आपली, काय काय म्हणा ना, बाजरी एक नंबर बाजरी आली. आता मी बाजरीच्या जवळ जाऊन उभा राहतो बघा. टोकरीतनं वर गेली आपल्या बाजरी, लांबनं केवढं दिसते आणि जवळनं केवढं आहे का, हिरवं गार नुसतं दिसते ना, काळी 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 झार नुसती, एकदम जबरदस्त बाजरी आली आहे बघा, लय जबर आली. आता पावसानं सहकार्य केलं पाहिजे. पावसानं जर सहकार्य केलं ना वर्षभर आपल्याला धान्य कमी पडत नाही. मग पावसाळी जेव्हा सगळं अवलंबून आहे बघा. अगं काय करायला लागली
म्हशीला पाणी पाज.
औ, जाऊ दिले नाही शेवटी मला. हिचं काय नव्हतं बरं का, ही काय एक नाही दोन नाही काहीच बोलली नाही, हे मध्येच बोलली नाही आपली, जावा बिन म्हणली नाही, राहावा बिन म्हणली नाही, काहीच नाही.
बोलाय गेलं का मला म्हणते तुला बुलेटवर फिरवते ते का बोलू मी?
हा हिनं मध्ये तोंड कोपरलं, हिला म्हणते तुला बुलेटवर फिरवते त्यामुळे तुला काय सुचना. आता स्कूटी घ्यायची का बुलेटवर मी पण नेतोच की तिला, कुठंच पाहिजे तिकडे नेतोच की. आतापर्यंत नेलं नाही, ह्याच्या पुढे नेणार का मी कुठे पण? तुम्हाला सांगतो दवाखाना असू द्या कुठं बाजारला इकडं तिकडं जाताना नेतोयच की. का हिला स्वतःनं गाडी हाणली म्हणजे गाडी हाणली का वाटतं का? बरोबर आहे ना. उगा गाडी घ्यायची आणि गुडघं फोडून घ्यायची असलं काम होयच पुन्हा.
गाडी काय सोपं आहे का? ज्याला येतंय ती गाडी घ्यायची, मग शिकायची आणि मग हे हाणायची. घेऊ की स्कूटी पण घेऊ, पण त्याला वेळ काळ टाईम आहे, बरोबर आहे. आता दोन दोन गाड्या झाल्या आपल्या दारात, काय करायचं? बुलेट हा इकडं तिकडं जायला. आता हिला माहेरला कुठं का नेत नाही का आम्ही? काय ना माहेरला नेतोय, सगळीकडे नेतोय. भाव जरी त्याला जरी येत नसली गाडी तर मी मस्त सगळीकडे फिरून आणतोय तिला, बरोबर आहे ना सांगा? कोणी जर घरातल्या एका माणसानं नेलं म्हणजे झालं की समजून घेतलं का सगळं होतं, आणि समजून जर नाही घेणार तर काय होत नाही का नाही बापू? तायला काय कळतं का नाही तुझ्या? ये गण कोणी लावला तुला?
आबा.
आबान लावला वे. ताय लावत नाही तुला है ना? <laughs> मग काय चाललंय बापूराव? बापूराव काय चाललंय?
काय नाही.
काय नाही. बापू शांत दिसतोय बडा, एवढा शांत नाही बघा, लय आगाऊपणा करतो, बदाबद मारतोय बघा. बापू शेळ्याकडे जातो का? शेळ्याकडं आधी जातो म्हणला, माझ्या बिहान नाही म्हणते बा. याला जनावराला एवढा जी नाद आहे का, लय नाद आहे, पण मी ह्याला जाऊ देत नाही, माझ्या भीतीने नाही म्हणते बघा. शाळेत जातो का? उद्यापासून शाळेत जायचं. रडतंय तुम्हाला सांगतो, हे तर वय म्हणतंय बिहान माझ्या. बरं मॅ मॅडम सांगू होती शाळेत बसलं का वराडतंय म्हणली माहिंदाळ, आणि दिदीकडे पळतंय या. त्या दिदी या डोक्याला ताप बघा, लय म्हणजे लय दिदी आहे. दिदीला सगळ्याला डोक्याला ताप. कोण पिन जाऊ त्या दिदीकडे पळती ती, मोनी दिदीकडेच पळती ती, बापू दिदीकडेच, गुड्डी दिदीकडेच, सगळी त्या दिदीच्या मागं पळती ती. म्हणजे थोरल्या बहिणीला त्रास असतो ही निश्चितच आहे, पण तीच पुन्हा बारकी भावंड बारक्या बहिणी थोरल्या बहिणीला जपत नाही ती, असं असतंय. उलट बोलती, थोरल्या बहिणीचा मान खरं राखला पाहिजे, पण ती करत नाही ती. असं आहे, कळणाऱ्याला कळतंय, नाही कळणाऱ्याला मग काय आर कार करते तीच पुन्हा. थोरली बहीण आपल्या आईप्रमाणे असते, कारण थोरली बहीण बऱ्याच बऱ्याच आपली काय करत असते, आपण लहान असताना आपल्याला घेतलेलं असतंय, लय काय काय केलेलं असतंय. आमच्या नशिबात बहीण नाही, आता काय करायचं? आम्हाला सख्खी म्हणून बहीणच नाही बघा. आम्ही आता असल्या मानलेल्या आपल्या बहिणी ह्यांनाच आपलं ताय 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 करत बसतो सगळ्यासनी. ए शांत बसा, पोरांची भांडण लागली बघतो दोस्तानो. चला आता भेटू बाय पुढच्या व्हिडिओत.